आमची माणसं, आमची माती.
खलनायक नाही खलनायक हो मैं.
जा बरं, जा बरं, अं, जा सगळी वनस्पती घेऊन या. धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ बराबर यादीनं पुरं घेऊन ये जा. एक थैलीच भरून आणा. एकशे आठ एकशे आठ बेल काढा लागते आम्हाला एका एका जणीले. आणि लगे अल्लक अल्लक कोपऱ्यात काढा लागते ना, आम्हाला टाईम होते काढायला. मग तुम्ही जा, पूजा मांडून ठेवतो मी. तुम्ही जराशा काळजीने जा, काळजीने लवकर घेऊन या ते बेल.
हां चाललो मी आता. बेला आणतो, हे आणतो, त्या झुमलेले त्या शांताबाई घेऊन जातो. मला बेल्यावर काही चढता येत नाही, मग आता जातो, आता लवकर सटकन घेऊन येतो. आता चाललोच मी, आता आलो समजा बातच. तू चाललो पूजा पूजा म्हणून ठेवी, मी आलोच दहा मिनिटात.
तुला का आपल्याला झाडा का ते बेला बेल आणायला लागतात ना, ते वनस्पती आणायला लागते. आणि एक तर आपल्याला माणूस नाही धशाले झाडावर, तुला धसता येते काय?
नाही रे बा, आपल्याला धसता नाही येत ते झाडावर चढता नाही येत. अं, ह्या अं, मारुतीले मारत्याले धसता येते झाडावर, त्याले ध- धसो. नाही रे गड्या, कसं झाड मोठं असलं तर मग मला काही धसता येत नाही. तर अं, एखादा माणूस पाहिजे ना आपल्या सोबती, सोबती असला की चाललो जाऊ आपण बेला न्याले. त्याच्यानं मग त्या शिवलाल भाऊला आवाज दे, शिवलाल भाऊच्या घरी बी पूजा असते ना, त्या माणसाला घेऊन ये. अरे ते का रे बा, ते आलणार रे शिवलाल भाऊ आता, ते का येऊन राहिले. आपण चाललो जाऊ त्या माणसासोबत चाललो जाऊ. मग अं, त्या मा- माणसाच्या वर धशा लावू झाडावर आणि ते तोड्या लावू काय तर बेल.
अरे वा, तुम्ही तिघ जण काय करू राहिले? अरे मी तुम्हाला तिकडेच पाहू राहिलो बाबा, बेला झाडासाठी. चाल ना बेल तोडायले, चला
अरे शिवलाल भाऊ राहिले, आम्ही तुमची वाट पाहून राहिलो की शिवलाल शिवलाल भाऊ कधी येतात. कसं आम्हाला तर झाडावर चढता नाही येत, तुम्हाला चढता येते. आम्हाला बेल देता बा तोडून, मग आम्ही येतो तुमच्यासोबतच. त्या मारत्याला म्हटलं तू धस वर, तर तो म्हणते मला धसता नाही येत वर, माझ्या हाईटले लहान पडते.
आता सगळं आपल्याला झाड पण चढता येते वर. अं, लहान असलं झाड काही मग टेन्शन नाही, आपल्याला धसता येते वर. काय वांधा नाही, चला मग.
चला चला आपण घेऊन येऊ लवकर पटकन. अरे बाबा पाणी किती काट्यातले का, किती हातावर घसरले का, बेकार काम आहे का, हुटले का काय बाया झसकट रे बाबा, हुटले का आपल्याला जमत रे बाया बायाचं काम. भलकच भलकच लावलं बा, कोणता सण आहे हा काय का, हुटले का.
अरे मारते आम्हाला टाकलं बा खाली, आम्ही त्याचे उभे आहो ना, पटपट टाकणार आम्हाला आणि पटकन चाललो आपण. काय उशीर करता? आता काट्यात आहेत त्या झाडाले, जाऊ द्या, घ्या पटापट टाका आम्हाला डांगा गावा खाली. आणि ते थैली टाकणं भरली असेल तर भरलेली का ते थैली दे टाकून खाली.
बापरे मी खाली थैली टाकतो पण पाहिजो माझी थैली पण आता मग पाय आधी समजे का थंडा का थोडं काटे रुचू रुचू पुरं अंगाला पाय उतारले काय आले का, हुटले का. शकुंतला, ओ शकुंतला, शकुंतला
आले का तुम्ही? आणलं का बेल? सगळे वनस्पती आणली का तुम्ही? हा मॅगुंबाबाई पाच आणलं बा थोडंसं, लगे पूजा केली.
हे घे बेल, मी सगळं आणलं. किती पाहिजे? आठशे पाहिजे की दोनशे पाहिजे की सव्वाशे पाहिजे? हे पुरं आणलं मी ना.
आता तुम्ही कुठे जायचं नाही, आता साऱ्या बाया येतील पूजा करायला. तुम्ही कुठे जाऊ नका. मला आता थोडंसं क- बेले काढू काढू लागा.
अरे मी अटीच आता आता मला पोती वाचावं लागते, मला अटीच थांबावं लागते. मी कुठे चाललो? मी अटीच आहो. हा आल्या काय सगळ्या बाया तुम्ही?
आले आता सात आठ जणी आले आता, काही मांगा काही आल्या. झालं सगळं इथं बेल वाईट झालं ना आता सगळं. आता कथाला वापून आणि मग आरती म्हणून.
चला मग आता सुरू करूया आपली कथा. एक दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वत पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले की महाराज, सर्व व्रतात चांगला व्रत कोणता? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखाद्या एखादा व्रत असला तर मला साजरा आणि मी कोणत्या पुण्याईन आपला पदरी पडले हेही माणसाला. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र ज्येष्ठ ग्रहात सूर्य चार वर्णात ब्राह्मण निष्ठा देवत विष्णू नगात. चला चला आता आपला झाला आता आहे कथा. आता आपण आरतीला सुरुवात करू. चला मग उभे राहा, आपण आरती म्हणू आता.